आणि मुंबईतल्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर आपण जरा नाशिकच्या बाजारपेठेत जाऊयात, कारण अवघ्या काही तासांवर ganeshotsav आलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सजून गेलेली आहे. अर्थातच विविध साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. गणपतीच्या मूर्ती असतील, पानफुलं असतील, पूजेचं साहित्य असेल, असं विविध साहित्य घेण्यासाठी सध्या बाजारपेठेत भाविक गर्दी करतायत.
गणेश चतुर्थीसाठी अवघा एक दिवस बाकी आहे आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला घेण्यासाठी जे nashikkars आहेत ते आता गर्दी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता नाशिकच्या डोंगरे वसतिगृह या मैदानावर आहेत. आपण जर बघितलं तर या मैदानावर वेगवेगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर अगदी सुबक, सुंदर आणि अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या गणेश मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे.
शाडू मातीच्या मूर्त्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सेल पण जास्त आहे आणि मूर्ती कारखानदारांनी एक नंबर म्हणजे फिनिशिंग वगैरे कलर एकदम ॲक्टिव्ह बनवले, त्याच्यामुळं शाडू माती लोक जास्त घेत आहे.
शाडू मातीच्या मूर्त्या देखील वेगवेगळ्या स्वरूपाच्या या ठिकाणी या मूर्त्या पाहायला मिळतात आणि या खरेदी करण्यासाठी nashikkars देखील पसंती देत आहे. त्यामुळे यंदाचा आपला लाडका गणपती सुंदर असावा यासाठी या गणेश मूर्ती ज्या आहेत त्या खरेदी करण्यासाठी आपल्याला nashikkars मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामन मयूर बारगेसह शुभम बोडके.